श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्ताचा तूच कैवारी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. 31 मार्च काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रगट दिन आहे. अरे 31 मार्चला काय आहे? भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सदैव सांगणाऱ्या आपल्या महाराजांचा प्रगट दिन. 31 मार्चला काय आहे? जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रगट दिन. म्हणून आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचा प्रगट दिन अतिशय महत्त्वाचा आणि दिवाळी दसऱ्याशिवाय कमी नाही. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रगट दिन कसा साजरा करावा त्या संदर्भातील माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रगट दिन आहे. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही, ते प्रगट झालेले आहेत, म्हणून महाराजांचा प्रगट दिन असं म्हटलं जातं. स्वामी जयंती म्हटली जाते नाही असा. तर आता या प्रगट दिनानिमित्त कसा साजरी करावा? तर सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं? त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आवडते. बाकी आपलंही महाराजांना खूप काही देणं लागतं. आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिन अत्तर लावावं, त्यांना गोडधोड करावं, थोडंसं सजावट करावी, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे तर त्यांना तुम्ही हवे आहात, तुमची भक्ती हवी आहे. आता महाराजांचा प्रगट दिन कसा साजरा करावा? अर्थात सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. या दिवशी महाराजांची षडाक्षरी पूजा करायची. म्हणजे आता अभिषेक कसा करायचा ते पण सांगते. ज्यांच्या घरात मूर्ती आहे, छोटी मोठी कुठली पण, अगदी तुम्ही या त्या दिवशी जरी तो मूर्तीची स्थापना केली तरी हरकत नाही. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना 16 वेळा पुरुषसूक्त म्हणावं. 16 वेळा नाही जमले तर एक वेळा म्हटलं तरी चालेल. तसेच एक वेळा श्रीसूक्त म्हणावं का? मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत का कंजूसपणा करावा? तर संपूर्ण आता महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक लवकरात लवकर करा. अगदी 9:30 ते 10 ठीक आहे, किंवा 10:30च्या आरतीपर्यंत, अगदी लवकरात लवकर 10:30पर्यंत तुम्ही अभिषेक करा, किंवा अगदी पहाटे उठून केला तरी अतिशय उत्तम. पण आपण आपल्या जबाबदाऱ्या तसेच बरंच काही काम असतं आपल्याला, म्हणूनच लवकरात लवकर अभिषेक करून घ्यायचा आहे. 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणताना हात जोडायची आहे. त्याचबरोबर पवमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एकदा म्हणायचं आहे. रामरक्षा 1 ते 9 ओव्यापर्यंत रामरक्षा म्हणायची आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाही. अभिषेक पाण्याचा करा, पंचामृताचा करा, त्याचबरोबर चंदनाचा करा, मधाचा करा, साखरेचा करा, तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरी चालेल, पण षडाक्षरी पूजा आपल्याला किती भली मोठी हौस असते आपल्याला, म्हणून तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक महाराजांची सेवा कोणीही करू शकतो. अर्थात एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलाकडून, नवऱ्याकडून, सासूबाईकडून करून घेतले तरी चालेल. महाराजांना विठ्ठल सुताक पाळत नाहीत मान्य आहे, तरी पण आपण तेव्हा महाराज होते, आजही महाराज निर्गुण रूप स्वरूपात आहेत, पण मला मासिक धर्म आहे, मग मी देवाची म्हणजे महाराजांची सेवा करू का? तर मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक शारीरिक स्थिती नसते की आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो, म्हणून महाराज दुसऱ्याकडून करून घ्या. तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता, त्याला कधीही बंधन नाही, कुठलेही नियमाटी नाही आहे. आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधीकधी महाराजांच्या कानामध्ये, डोळ्यामध्ये पाणी असते, तर ती सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ करून झाल्यावर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय होतं, मग महाराजांना हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवर लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ जे तुम्हाला म्हणता येईल किंवा जे तुम्हाला सोपं आहे ते आवडतं तुम्हाला म्हणायचं, किंवा महाराजांचे सगळे छान छान गाणे किंवा तारक मंत्र तुम्ही लावून या सगळ्या सेवा करू शकता. तर हे सगळं झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची. मूर्तीला हिना अत्तर लावायचं, महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचं, महाराजांना वस्त्र परिधान करायचे, फुलं असेल तर अर्पण करायचे.
त्यानंतर साखरेचा नैवेद्य ठेवावा. आता ही झाली मांडणी, ही झाली सेवा. तुम्ही दिवसभरात अगदी लवकर अभिषेक करावा. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. ज्यांच्या घरात फोटो आहे, फोटोला अभिषेक चालतो का? नाही. मग अशा वेळेस काय करायचं? मग फोटो फक्त पाण्याने स्वच्छ किंवा जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्यांनी महाराजांचा फोटो स्वच्छ साफ करून घ्यावा. हिना अत्तर फोटोला डायरेक्ट लावायचा नाही, एका कापसामध्ये घ्या, नंतर महाराजांच्या मूर्तीला ते लावायचं आहे. नंतर लावून झालं की महाराजांचं अष्टगंध लावायचं. म्हणजे फोटोला हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्ही अभिषेक करण्यासाठी करणार आहात ती सेवा सगळी महाराज यांच्या फोटोसमोर बसूनही करायची आहे. महाराजांच्या फोटोसमोर बसून अगदी महाराजांना अष्टगंध किंवा फोटो स्वच्छ करणे किंवा महाराजांना अष्टगंध हिना अत्तर हे करत असताना तुम्ही 16 वेळा पुरुष सुक्त, 1 वेळा स्त्री सुक्तम प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, तुम्हाला जसं येत असेल त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. एकदा पवमान सुक्तम आणि रामरक्षा 1 ते 9 ओव्यापर्यंत तुम्हाला म्हणायचे आहे. तिथे महाराजासमोर बसून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता ही सेवा करून झाल्यावर जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठलेही फूल असेल तर ते महाराजांना अर्पण करा. तसेच पिवळ्या रंगाची फुले महाराजांना आवडतात तर तुम्ही ते सुद्धा त्यांना अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. शेवटी काय, भाव भक्ती खूप महत्त्वाची आहे. तसेच आम्ही कलश मांडणी करू शकतो का? नाही केली तर चालेल का? पण खूप हौस असेल तर तुम्ही महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करू शकता. पण आधी गणपती बाप्पाची मूर्तीची मान आधी आहे. महाराजांच्या मूर्तीच्या आधी गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करावी. ओम गण गणपते नमः. पाण्याने अभिषेक करावा 21 वेळा, 51, 108 वेळा किंवा 1 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. दुसरीकडे मांडणी करणार असेल तर सांगते, तर हे तिथे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. त्याचबरोबर दुर्वा असेल तर ते अर्पण करावे आणि नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक आणि जो जी काही षोडोपचार पूजा करायची असते ती तुम्हाला करायची आहे. मग हे झाल्यावर तुमच्याकडे पादुका असेल तर त्या सांगते आहे तर त्या पादुका पण इथे ठेवा. तुम्ही महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आता अभिषेकाच्या पाण्याचं काय करायचं बघा. फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल, आपण लोकांना बोलवतो प्रसादाला, त्यांना थोडं थोडं हे तीर्थ द्या. घरातले ते सगळं तीर्थ घेऊ शकता किंवा तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. कारण सेवा मोठी असते ना, मग जास्त तीर्थ असते, त्यामुळे राहिलेलं तीर्थ झाडांना घालू शकता.
या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रगट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. आता प्रगट दिन म्हटलं तर अन्नदान येतं. महाराजांना तेच तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म, तुमचं मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणत असतात. म्हणून या दिवशी दान धर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा किंवा तुम्हाला यथाशक्ती, अजिबात असं कंपल्सरी नाही आहे, यथाशक्ती तुम्ही दान करावं. केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन महाराजांना दान करावं. महाराज म्हणजे आपण इतके मोठे नाही की आपण महाराजांना दान करू शकतो, पण महाराज माझ्याकडून फुलाची पाकळी दान व्हायला पाहिजे. आपल्याजवळ मंदिर नाही आहे तर मग काय करायचं आहे? तुम्ही दत्त मंदिरात गेलात तरी चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेलात, मठात गेलात, केंद्रात गेलात तरी चालेल. या दिवशी मात्र केंद्राला जायला विसरू नका, मठात जायला विसरू नका, कारण या कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून आजच्या दिवशी तरी कृपया स्वामींना काही मागू नका. बऱ्याच वेळा असं होतं, एवढे पारायण केले, रोज केंद्रात जातो, आरत्या करते, हे करते, ते करते, माझ्या मनासारखंच होत नाही. जेव्हा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे त्याच्याशी महाराजांना काहीही देणं घेणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्यासाठी जे चांगलं आहे ते मिळणारच. योग्य वेळ आल्याशिवाय तुम्ही जे काही करता माझ्यासाठी चांगलंच करणार आहेत, हीच सद्भावना असावी. आणि या दिवशी अर्थात नारळी, खडीसाखर आणि जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केली की जे काही दिलं धन्यवाद महाराजांनी तर धन्यवाद, प्रगट धन्यवाद करणं. प्रगट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आज महाराज आहेत म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं चांगलं हळूहळू घडत आहे. एका वेळेस सगळ्यांचं काही मिळत नाही, पण त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ असल्यावर सगळं चांगलं होतं. तर या पद्धतीने आपल्याला प्रगट दिन साजरा करायचा आहे. कुणाकडून किती सेवा करून घ्यायची हे सगळं त्यांनी नियोजन केलेलं आहे. करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. हा प्रगट दिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालावं किंवा तुमच्याकडे तेच असेल तरी घालू शकता, पण आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो. महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात किंवा कुठे पण तुम्हाला भेटलं तर आवर्जून छानपैकी महाराजांना वस्त्र घ्या आणि छानपैकी प्रगट दिन साजरा करा. सेवा काय काय करायची, अर्थात अगोदर स्वामीस्तवन म्हणायचं आहे, त्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा, फलश्रुती म्हणू नका, एक वेळा पुरुषसूक्त म्हणा, एक वेळा श्रीसूक्त म्हणा, एक वेळा पवमान सुक्त म्हणा. फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. एक पाठ स्वामीचरित्र सारामृताचा करावा. तारक मंत्र 11 वेळा पठण करा. 11 माळी श्री स्वामी समर्थ नामजप करा. ह्या सेवा स्वामींसाठी तुम्ही प्रगट दिनानिमित्त केल्याच पाहिजे व तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर स्वामी ही सेवा आपल्याकडून नक्कीच करून घेतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करून, शेअर करून आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.